मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघू शकता, बँक ऑफ बडोदामध्ये आपल्याला काम करायचं असेल तर इथं बघू शकता जागा सुटल्या आहेत, त्यामध्ये आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. त्यामध्ये बघू शकता अकरा अकरा दोन हजार पंचवीसला फॉर्म निघले आहे आणि एक बारा दोन हजार पंचवीसला लास्ट डेट असणार आहे फॉर्म भरण्याची. कुठली पोस्ट आहे असणार आहे ते पाहूया. बघू शकता आपल्याला एज बघू किती लागणार आहे. एज बघू शकता वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान आपले एज असेल तर आपण हा फॉर्म भरू शकतो मित्रांनो. जर आपले नुसतं ग्रॅज्युएशन झालं असेल प्लेनने कुठल्या पण ह्याच्यातनी तर आपण हा फॉर्म भरू शकतो. आणि ही बघू शकता भरती किमान ट्रेनिंग आहे, म्हणजे ड्युरिंग कालावधी फक्त बारा महिन्यासाठीच आपला हा जॉब असणार आहे. त्यानंतर आपल्याला काढण्यात येणार आहे. बारा महिन्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट देऊन आपल्याला घरी बसवणार आहे. त्यानंतर बघू शकता कुठ कुठल्या जिल्हा म्हणजे राज्यात जागा आहे त्यामध्ये बघूया आपण महाराष्ट्रासाठी एकूण किती जागा आहे तेवढंच पाहणार आहोत. बघू शकता महाराष्ट्रासाठी किती जागा आहे, यामध्ये महाराष्ट्र दिला आहे आणि एकूण जागा बघू शकता किती दिला आहे. टोटल जागा दिल्या आहे दोनशे सत्त्याण्णव जागा दिल्या आहे यामध्ये. यामध्ये एस सीसाठी बघू शकता चौतीस जागा आहे. सेंट्रलचं कास्टनुसार मेरिट लागतं. त्यानंतर बघू शकता एस टीला एकोणतीस जागा आहे. त्यानंतर ओ बी सीला किती जागा आहे, ब्याण्णव जागा आहे. त्यानंतर बघू शकता ई डब्ल्यू एसला ई डब्ल्यू एसला एकोणतीस जागा आहे. त्यानंतर यू आर म्हणजे ओपनसाठी एकशे तेरा जागेसाठी भरती आहे मित्रांनो, दोनशे सत्त्याण्णव जागे. जर आपण फॉर्म भरण्याचे इच्छुक असाल, जर आपले नुकतेच ग्रॅज्युएशन झालं असेल तर आपण हा फॉर्म भरू शकतो. कारण मित्रांनो याला पेमेंट पण भारी देत आहे मित्रांनो, पेमेंट देत आहे मित्रांनो पंधरा हजार रुपयेपर्यंत आपल्याला पेमेंट पडणार आहे. आणि एक्झाम पॅटर्न बघू शकता एकच पेपर असणार आहे. यामध्ये आपण पास झालो तर आपण फॉर्म भरू शकतो, म्हणजे काम करू शकतो. यामध्ये फॉर्म जास्त करून कोण टाकत नाही आहे, कारण ही बारा महिन्यासाठीच काम असणार आहे. आणि बारा महिन्यासाठी आपल्याला तब्बल बघू शकता पेमेंट किती देणार आहे, पंधरा हजार रुपये ते पेमेंट देणार आहे. आणि बघू शकता पेपर आपलं मराठीतच होणार आहे. महाराष्ट्रात आपण फॉर्म भरला तर आपलं पेपर मराठीतच होणार आहे. अजून दुसरं काय क्वालिफिकेशन आहे त्यामध्ये बघूया. जर आपल्याला फी म्हणजे फॉर्म भरला तर फी किती पडेल इथं बघू शकता. जनरल आणि ई डब्ल्यू एससाठी आणि ओ बी सीसाठी आपल्याला आठशे रुपये फी फिल करायला लागणार आहे. आणि इथं बघू शकता डिसेबिलिटीसाठी बघू शकता चारशे रुपये आपल्याला फी पे करणारे लागणार आहे. त्यानंतर बघू शकता एस सी एस टीसाठी यामध्ये नील फी आहे, फी काहीच नाही. ह्या अशी फॉर्म फी आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर एवढी आपल्याला फी देणेच लागणार आहे मित्रांनो. ही बघू शकता ग्रॅज्युएशनवर भरती असल्यामुळे आपण बघू शकता जर आपल्याला भरती व्हायचं असेल तर मध्ये बघू शकता एका महिना <clears throat> एका वर्षासाठी तर आपण हा फॉर्म भरू शकतो मित्रांनो. आपल्याला गव्हर्नमेंटचं कामकाजचं नॉलेज येतं, कामकाज कसं चालतं त्यानुसार. आणि इथं बघू शकता यामध्ये आपल्याला पोस्टिंग मिळणार आहे. यामध्ये जर आपल्या बघू शकता गावाच्या नजदीक कुठलं बँक असेल यामध्ये तर आपण हा फॉर्म भरू जरूर भरा, कारण बा गावाच्या नजदीक आपल्याला पोस्टिंग मिळण्याची जास्त शक्यता आहे मित्रांनो यामध्ये. आणि ही फी बघितली आपण आणि पेमेंट आपल्याला पडणार आहे पंधरा हजार रुपये आपल्याला पेमेंट पडते यामध्ये.
महिन्याला. तसंच बारा महिन्याचं आपलं काम असणार आहे. बारा महिन्यानंतर आपलं आपल्याला काढण्यात येणार आहे सर्टिफिकेट देतं मित्रांनो. त्या सर्टिफिकेटचा बाहेरच्या प्रायव्हेट जॉबला पण चांगला फायदा होतो. त्यामुळे आपण हा फॉर्म इच्छुक भरत असाल तर हा फॉर्म भरू शकतो मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.